श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ आला, म्हणजे लेटच आला का तर तब्येत बरोबर नव्हती जरा. तर असो, तर बघा माझ्या लेकाला काय आनंद झाला आहे. त्यांनी ना ट्रॅक्टर आणला आहे. त्याला खेळणी खूप आवडतात. खेळणी जर बघचाल ना, त्याची खूप खेळणी झाल्यात. कुठं गेलं की तो खेळणीच घेऊन येतात. तर आता हे काय आहे तुम्ही माणसाला, आम्हाला काय मका माहिती नाही का, पॉपकॉर्न कसं बनवायचं माहिती नाही का? तर हा व्हिडिओ ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर पॉपकॉर्नची मका कशी असते हे मी ज्यांना माहिती नाही मी त्यांना दाखवते, आणि कसं बनवतात हे पण ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आहे. तर मला बरेच जण म्हणत होते कुठली मका असते, काय असते, 10 रुपयाचं पॅकेट असते का, तर त्याच्यासाठी म्हटलं हे दाखव. तर बघा 2-3 पळ्या तेल घेतलेले, चमच्याभर हळद टाकलेली आणि मीठ टाकले, त्याच्यामध्ये पॉपकॉर्नचे दाणे टाकून घेतलेत आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि मग मस्त आपले पॉपकॉर्न तयार होतात. तर बघा खूप छान फुललेले आहेत. तर अशा प्रकारे पॉपकॉर्न तयार झाले आपले. आणि आज काय तुम्ही म्हणसाल काय मका डे आहे का, तर काय करणार, मका आणली होती. मग ते म्हणले भजे बनव मकाचे, पण मका पॉपकॉर्न करते. तर मग हिरवी मिरची, लसूण, जिरे, अद्रक घेऊन वाटून घेतलं आणि मका सोलून ती पण वाटून घेतली. थोडासा कांदा चिरून घेतला आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. बेसन पीठ जास्त घेतलं आणि तांदळाचं पीठ थोडं घेतलं आणि हे सर्व मिक्स करून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त अशी भजी तयार केली. तर तुम्ही कधी केली नसेल तर तुम्ही करून बघा, खूप छान होतात. आणि थोडंसं किंचित नगभर सोडा पण टाका. तर अशा प्रकारे मक्याचं भज्याचं पीठ असं तळून घ्यायचं. तर अशा प्रकारे लय पातळ नाही आणि लय घट्ट पण नाही. तर अशा प्रकारे तेल तापलेले आणि अशी भजी आपली तयार झालेली. तर तुम्हाला मी दाखवते ते तळतानीचा व्हिडिओ. असं वाटलं चालू आहे आणि तो बंद होता. कधी कधी असं होतं की मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू आहे आणि तो बंद झाला. असो, पॉपकॉर्न आता गरम कुकर असल्यामुळे ते पण चालू होते आणि अशा प्रकारे भजी आणि पॉपकॉर्नची यांची पार्टी झाली. मग एवढं करून मग मी गेले मंदिरामध्ये. तर आज काय होतं तर विठ्ठल रुक्मिणी पाद्यपूजन व काल्याचे कीर्तन होते. तर आज मंदिरामध्ये त्याच्यामध्ये काकड आरती, अभिषेक, दिवसभर चालणारे भजन, हरिपाठ, कीर्तनाचा आज समावेश होता. तर अनेक भक्त भगवान विठ्ठलाला आपली भक्ती अर्पण करण्यासाठी प्रार्थना, विविध प्रकारची पूजा करत असतात. तर ही पूजा आषाढी एकादशीपासून चालू होती, ते कार्तिकी एकादशीपर्यंत चालते. तर आमच्या इथं रोज काकड आरती सकाळची असायची आणि आज तुलसी विवाह त्रिपुरारी पौर्णिमेला याची समाप्ती होती. तर अशा प्रकारे मंदिरातला कार्यक्रम उरकून आज आम्ही आलो आहेत वाडे बोल्हाई इथल्या बोल्हाई देवीला. तर मी पण कधी आले नव्हते, 15 वर्षात मीच पहिल्यांदा गेलेली आहे आणि माहितीही नव्हतं आणि हे पण कधी आले नव्हते. मग म्हटलं चला आपण पण जाऊया. हे इथं असून ह्यांना काही एवढं वेळ नव्हतं, पण आता ते माझ्याबरोबर येतात. तर अशा प्रकारे बघा मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि मी बघत होते आपले पहिल्यांदाच आणि खूप छान दर्शन झाले. मेन म्हणजे गर्दी नव्हती इथं आज. मला वाटलं पौर्णिमेची गर्दी असते, पण इथंही ना रविवारची गर्दी असते असं मला कळलं. तर तिथं आम्हाला बघा पोचलो तेव्हा 2:45 झाले होते. घरातनं आम्ही 1 वाजता 1-1:30ला निघालो होतो. तर असं ट्रॅफिक पण होती, सुट्ट्या होत्या शाळेना त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे बघा तुम्ही पण बघितलं नसेल, कधी दर्शन घेतलं नसेल तर घेऊ शकता तुम्ही पण. तर अशा प्रकारे खूप छान वाटलं आणि असं मंदिर आहे पूर्ण दगडांमध्ये कोरलेलं. तर अशा प्रकारे मग दर्शन घेऊन बाहेर आलो. तर बाहेर आलो आणि इकडं बघा पूर्ण शिवाजी महाराजांचा इतिहास या सर्व चित्रीकरणातनं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान छान इथं चित्र होते, मी तर आपले बघतच राहिले. म्हणजे काही ना किती कला असते मस्त. आणि या बाजूला महादेवाचं मंदिर होतं. तर या मंदिराच्या ह्याच्यावरनं कळत असेल की एरवी इथं किती गर्दी असते. तर मग या बाजूला दत्ताचं पण छोटंसं मंदिर आहे. तर अशा प्रकारे ह्या मंदिराची रचना आहे. तर ह्या मंदिराच्या मागच्या बाजूस पण खूप मोठा परिसर या भाविकांसाठी आहे. इथं पाण्याची पण व्यवस्था आहे, तर इथं बसायची पण सोय आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान चित्रीकरण आहे. मी थोडक्यात दाखवले का तर पूर्ण दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि अशा प्रकारे इथं दत्तांचं छोटंसं मंदिर आहे. तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. तर अशा प्रकारे खूप मोठं मंदिर आहे आणि गर्दी नसल्यामुळे खूप छान वाटलं, दर्शन पण झालं. नाही तर गर्दी असलं की एकतर नाही का गरम होतं, ऊन पण होतं आज. आणि अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो. तर मागच्या बाजूला काय आहे, इकडं बघा यात्रेकरूंसाठी भक्तनिवास वगैरे आहेत आणि इकडं दुकानं वगैरे असतात. दर रविवारी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे दुकानांसाठी पूर्ण जागा पूर्ण भरून जाते, भरगच्च असते तिथं दुकानं वगैरे. तर ह्या साईडला आहे थोडीशी दुकानं.
आणि इकडं बघा, ज्यांना खरूज नायटा वगैरे असतो त्यांनी आवर्जून ह्याच्यात हातपाय धुवायचे असतात. तर अशा प्रकारे आम्ही आलो घरी पूर्ण दर्शन घेऊन. आणि आज तुळशीचं लग्न लावायचं होतं, त्याच्यामुळे अक्षता वगैरे तयार करून घेतल्या. अक्षराने घरी आल्यानंतर पूर्वतयारी करून घेतली, म्हणजे गोंधळ होऊ नये म्हणून. आणि अंतरपाट वगैरे करून घेतला. आणि पोरं खूप उत्साहाने सर्व करत होते. आणि तसं अक्षराला तुम्हाला माहिती आहे खूपच आमच्या वेड आहे. तर अशा प्रकारे तिने अंतरपाट वगैरे तयार करून मग बाकीचे तयार वाडं बिडं घेऊन आलेत. बोरं दारासमोरच होते, चिंचा वगैरे आणल्या. आणि अशा प्रकारे आम्ही आवळा वगैरे आणून तुळशीसाठी जे जे अलंकार लागतात ते आणून आम्ही तुळशीचं लग्न सर्वांनी मिळून लावलं. तर तुळशी तर औषधी तर आहेचच, त्याचबरोबर तुळशी विवाहाचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. कारण या लग्नानंतर मांगलिक कार्य पुन्हा चालू होते. असं म्हणतात की तुळशी विवाह केल्यानंतर कन्यादानासमान पुण्य आपल्याला मिळते. तर आपल्या दारात आवर्जून तुळशीचं लग्न हे आपण केलं पाहिजे. तर आम्ही पण करतोच. आपल्याला त्याचबरोबर घरात तो सुख समृद्धी शांती सौभाग्य हे येत असतं. आणि यानंतर दिवाळी आपली समाप्त होत असते. तर भगवान विष्णूचे रूप असणारे बाळकृष्ण आणि तुळशीचा विवाह केला जातो किंवा शालिग्राम असेल तर शालिग्रामसोबत केला जातो. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते व तुळशीचा विवाह आपल्या घरी केल्याने सौभाग्य धन समृद्धी आपल्या घरी येत असते, असे आजी आजोबा वगैरे आम्हाला सांगायचे. तर अशा प्रकारे मस्त आम्ही तुळशीचं लग्न लावले आणि आरती करून घेत आहोत. तर 5-7 मंगलाष्टिका मोबाईलमध्ये लावल्या आणि त्यानंतर आम्ही आरती केली. थोडंसं गोड म्हणून शिऱ्याचा म्हणजेच रवा प्रसाद म्हणून बनवला. तर तुम्ही म्हणसाल एवढी मोठी आरती का, तर आम्ही गणपतीची पहिली केली आणि मग आपली तुळशी मातेची आरती केली. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.